जगातील सर्वात थंड महासागर कोणता आहे? ऑप्शन ए, बी, सी की डी? मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, आर्क्टिक महासागर हा जगातील सर्वात थंड महासागर आहे. आपल्या देशाचा राष्ट्रीय ध्वज कोणी तयार केला आहे? ऑप्शन ए, बी, सी की डी? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, पिंगली व्यंकय्या यांनी आपल्या देशाचा राष्ट्रीय ध्वज तयार केला आहे. माणसाचा सर्वात मोठा स्नायू कोणता आहे? ऑप्शन ए, बी, सी की डी? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, ग्लुटियस मॅक्सिमस हा माणसाचा सर्वात मोठा स्नायू आहे. भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? ऑप्शन ए, बी, सी की डी? मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, वाघ हा भारताचा राष्ट्रीय प्राणी आहे. कोणत्या ग्रहाला सुंदर ग्रह म्हटले जाते? ऑप्शन ए, बी, सी की डी? मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, शुक्र या ग्रहाला सुंदर ग्रह म्हटले जाते. संगणकाचा मेंदू कोणाला म्हणतात? Option A, B, C, D. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, सीपीयू याला संगणकाचा मेंदू असे म्हणतात. जगातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश कोणता आहे? ऑप्शन ए, बी, सी की डी? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, भारत जगातील सर्वात जास्त लोकसंख्या आपल्या देशामध्ये आहे. रक्ताचा लाल रंग कशामुळे असतो? ऑप्शन ए, बी, सी की डी? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, लोह यामुळे रक्ताला लाल रंग येतो. पृथ्वी सूर्याभोवती फिरण्यासाठी किती दिवस घेते? ऑप्शन ए, बी, सी की डी? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, तीनशे पासष्ट दिवस. पृथ्वी सूर्याभोवती फिरण्यासाठी तीनशे पासष्ट दिवस घेते. गुलाबी रंगाची केळी कोणत्या राज्यामध्ये पाहायला मिळतात? ऑप्शन ए, बी, सी की डी?
योग्य उत्तर आहे ऑप्शन ए केरळ. या राज्यामध्ये गुलाबी रंगाची केळी पाहायला मिळते.